पाच. भगवान बुद्धांचे उत्तर. महाराजांच्या मनातील पित्याचा वात्सल्यभाव, विशेषतः त्यांनी माझ्यावर केलेली माया मी चांगल्या प्रकारे जाणतो. तरी देखील दुःखाने आणि दुरिताने जगाला ग्रासले आहे याचा प्रत्यय आल्यामुळे माझ्या नातलगांना सोडून जाणे मला भाग पडत आहे. प्रियजनांचा वियोग अनिवार्य नसता तर आपल्या आवडत्या नातलगांच्या सोबत राहण्याची इच्छा कोण करणार नाही? परंतु एकदा वियोग झाला तरीही तो पुन्हा होणारच आहे. म्हणूनच माझे पिता प्रेमळ असूनही मी त्यांना सोडून जात आहे. परंतु महाराजांच्या दुःखाला मी कारण आहे असे जे आपल्याला वाटते ते मला मान्य नाही. कारण झालेल्या या स्वप्नवत भेटीमुळे त्यांना वियोगाचे दुःख होत आहे. यासाठी याबाबत आपले मत निश्चित झाले पाहिजे. वियोगाची विविध स्वरूपे पाहिल्यावर तुम्हाला हे समजले पाहिजे की पुत्र किंवा नातलग हे दुःखाचे कारण नाही, तर अज्ञान हेच दुःखाचे.